तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसाचे आहे त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर के एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्याचे एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितले बंधू मिठाईवाले वाले, त्याच्या एक भाकरवाडीच्या एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती विशेष करून न सांगता की एक चितले स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता जसा की मिठाई मिठाईवाड्याच्या पाकिट आहे त्याप्र पासून वेगळ्या प्रकारच्या होता परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याच्या कस्टमर केअर नंबर त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल्स जे सर्व असतात त्यामध्ये ईमेल आय डी वेबसाईट डिटेल्स वगैरे आहे हा चित्रेबंधू मिठाईवाड्याचे वापरले आहे आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोअर्स आहेत त्या ठिकाणी पत्ता सुद्धा आणि डिटेल सुद्धा जे आहे जितने बंधूंनी फाइल वाच जी देण्या आता आम्ही होती म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैर वापर करून anu manufacturing चा डिटेल्सचा गैर वापर करू फसगुणुक जाहि करणे आताले लिए त्या फसगुणुकच्या अनुषंगाने विश्रामबाग पूर्वी स्टेशन या ठिकाणी 95 ओब्लिक 2025 आ, भारतीय न्याय सहायताची कलम तीनशे अठरा दोन तीनशे पन्नास आणि आय टी एच ची सासष्टी चे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे सर हा गुन्हा कुणावर दाखल करण्यात आला ते हा जे गुन्हा आहे ते चितले इंट होऊन जसं मी सांगितलेला आहे पुणेगारी सह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस मदत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका